डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, आज या ठिकाणी आपण अ, श्री गजानन महाराज मंदिर या ठिकाणी आहोत. अतिशय छान असा दीपोत्सव या ठिकाणी आहे, तर नक्की आपण काय प्रतिक्रिया द्याल?
साहित्य कला संस्कृतीचं तळेगाव आणि गजानन महाराज अप्रतिम सेवेकरींना अ, श्रद्धेचं स्थान आहे. सुदैवाने आज पंचवीस वर्ष झालेले आहे. सा साहित्य सातत्याने अनेक साधक इथे येतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि परमेश्वराची अत्यंत अत्यंत श्रद्धाळू लोकांच्या अ, चमत्काराला आणखी आणखी जनसमुदायाचा प्रतिसाद मिळतो आहे. इथे केवळ चमत्कार नव्हे तर जे काही रसिक आहेत, गुणवंत कलाकार आहे, त्या गुणवंत कलाकारांना चांगलं उत्तम व्यासपीठ, स्वतःचं वैयक्तिक व्यासपीठ या देवळाने दिलेलं आहे. एकोणीसशे जवळ पंचवीस वर्ष झाले याला. यादव शेठसारखे किंवा राम पाठकसारखे असे चांगले, हां, तर बत्तीस तेहतीस वर्ष झाले, चांगल्या पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनामुळे हा ह्या देवळाचा विस्तार झालेला आहे. इवलेसे रोप लावले आपल्या दारा दारासमोर, आता त्याचा वटवृक्ष झालेला आहे. म्हणून आम्हाला सार्थ अभिमान वाटतो आहे. हजारो वर्ष झाली मुंग्यांचं वारूळ बदललं नाही, चिमण्यांचं घरटं बदललं नाही, पण माणसाचं राहणीमान बदललेलं आहे, कारण माणसाला बुद्धी दिलेली आहे. सात लक्ष खेडी असलेल्या भारतामध्ये कुठल्याही खेड्यात गेला तर बोरी बाबळीची झाडं शोधावी लागत नाही. बोरी बाबळीची झाडं शोधावी लागत नाही, पण चंदनाचं झाड मात्र शोधावं लागतं. चंदन झाडाचं वैशिष्ट्य असं आहे, चंदनाच्या झाडाचं वैशिष्ट्य आहे ते कोरड्याने कापले गेलं त्याला सुद्धा सुगंधित इतरांचं आयुष्य सुगंधित करणारा हा देवळाचा परिसर आम्ही नतमस्तक होतो, समर्पित करतो आमचे आज्ञा. धन्यवाद.